उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात एकशे त्र्याहत्तर विभागातील माजी नगरसेवक रामदास कांबळे यांचं सहकुटुंब शिवसेनेत स्वागत करत त्यांच्या प्रवेशाचं जोरदार स्वागत केलं. शिंदे यांनी सांगितलं की कांबळेंनी कोणत्याही अटीशर्ती न ठेवता कामाची यादी पाहून आणि अभ्यास करून पक्षात प्रवेश केलाय. ते माझ्या मुख्यमंत्रीपदाच्या काळातील अडीच वर्षाच्या विकास कामांनाही कामांनीही प्रभावित झालेत, असं त्यांनी स्पष्ट केलं. शिंदे यांनी ठामपणे सांगितलं की एकदा शब्द दिला तर तो पूर्ण करण्याचं काम आपलं आहे. यावेळेला त्यांनी विरोधकांवर टीका करत वीस वर्ष ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी काय केलं हे सगळ्यांना माहिती आहे, असं म्हणत सध्याच्या सरकारनं घेतलेल्या निर्णयांची माहिती दिली. मुख्यमंत्री असताना घेतलेल्या अनेक निर्णयांचा त्यांनी आढावा घेतला. खड्डेमुक्त मुंबई या संकल्पनेचा पहिला टप्पा पूर्ण होत असून दुसऱ्या टप्प्याचं काम लवकरच पूर्ण होईल, असं त्यांनी सांगितलं. मुंबई मेट्रो कारशेडच्या कामाला स्टे हटवून गती देण्यात आली असून जिथे डेब्रिज टाकलं जात आहे तिथे सुशोभीकरणही करण्यात आल्याचं त्यांनी नमूद केलं. मुंबईतील पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी एस टी पी प्रकल्पांचा उल्लेख करत शिंदे म्हणाले की सात ठिकाणी एस टी पी प्रकल्प सुरू करण्यात आले असून पर्यावरणपूरक विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. विरोधकांवर निशाणा साधताना शिंदे म्हणाले की निवडणुका आल्या की मुंबई तोडणार असे आरोप होतात, पण कुणाच्याही सात पिढ्या खाली आल्या तरी मुंबई तोडू शकणार नाहीत. तसंच मुंबईकरांना पुन्हा त्यांच्या शहरात परत आणण्यासाठी प्रयत्न करू, असंही ते म्हणाले. रामदास कांबळे यांची युवा सेनेच्या कार्यकारिणीत नियुक्ती करण्यात आली असून त्यांच्यासह आता शिवसेनेत एकशे चोवीस माजी नगरसेवकांचा समावेश आहे. शिंदे यांनी सांगितलं की भाजपा शिवसेना महायुती आता अधिक मजबूत झाली आहे. शेवटी त्यांनी विनोदी शैलीत सांगितलं की आम्ही शोलेमधले असरानी नाही. त्यांनी विकास कामं करावीत, देव त्यांना सुबुद्धी देवो.
शंभर टक्के तिथं निवडून येणार आहात, कारण तुम्ही काम केलेलं आहे आणि तुम्ही अभ्यासू आहात, फार विचार सगळं करून आणि त्यामुळे खरं आहे ते प्रत्येकाने असंच केलं पाहिजे, कारण शेवटी आपल्याला लोकांनी ज्या निवडून दिलेलं आहे त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो हा विचार पहिला मनामध्ये असला पाहिजे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी रामदास कांबळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि आता ते युवा आहेत, ते तरुण आहेत आणि म्हणून युवा सेनेच्या कार्यकारिणी सदस्य म्हणून त्यांची मी या ठिकाणी त्यांना त्यांची नियुक्ती करत आहे. आणि म्हणूनच त्यांनी युवकांना सोबत घेऊन पुढे जावं. युवकांना म्हणजे बाकी लोकांना पण घ्या, वार्डामध्ये सगळ्याच असतात ना आपले युवक असतात, महिला असतात, ज्येष्ठ असतात, सगळे असतात. त्यामुळे आपण सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाणार एक व्यक्तिमत्व आणि नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. मी तुमचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगतो, जे जे तुम्ही मनामध्ये ठरवलेलं आहे, ज्या ज्या तिथल्या समस्या, जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम एकनाथ शिंदे करेल अशी खात्री आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.